उपवास काळातील पहिला रविवार, 9 मार्च 2025. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्देनपासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. तेथे सैतानाने त्याची परीक्षा केली. त्या दिवसात त्याने काही खाल्ले नाही. त्यानंतर त्याला भूक लागली. तेव्हा सैतान त्याला म्हणाला, तू देवाचा पुत्र असलास तर ह्या धोंड्यास भाकर हो असे सांग. येशूने त्याला उत्तर दिले, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही, असे लिहिले आहे. मग सैतानाने त्याला उंचावर नेऊन त्याला जगातील सर्व राज्ये एका क्षणात दाखवली आणि त्याला म्हटले, ह्यावरचा सर्व अधिकार व यांचे वैभव मी तुला देईन. माझ्यावर सोपवून दिले आहे व माझ्या मनास येईल त्याला मी हे देतो. म्हणून तू मला नमन करशील तर हे सर्व तुझे होईल. येशूने त्याला उत्तर दिले, परमेश्वर तुझा देव याला नमन कर व त्याचीच सेवा कर असे शास्त्रात लिहिले आहे. नंतर त्याने त्याला येरुशलेमात नेऊन मंदिराचे शिरोभागी उभे केले व त्याला म्हटले, तू देवाचा पुत्र असलास तर येथून खाली उडी टाक, कारण तुझे रक्षण करण्यास तो आपल्या दूतास तुझ्याविषयी आज्ञा देईल आणि तुझा पाय धोंडावर आपटू नये म्हणून ते तुला हातावर झेलून धरतील, असे शास्त्रात लिहिले आहे की. येशूने त्याला उत्तर दिले, परमेश्वर जो तुझा देव त्याची परीक्षा पाहू नकोस असे सांगितले आहे. मग सैतान सर्व परीक्षा संपवून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. चिंतन. आज उपवास काळातील पहिला रविवार, जेथे आपण आपल्या प्रभू येशूबरोबर अरण्यामध्ये जातो आणि त्याच्या परीक्षेमध्ये सहभागी होतो. आजचे शुभवर्तमान आपणास सांगते की प्रभू येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्देनपासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. होय, खरोखर पवित्र आत्म्यानेच प्रभू येशूला हा 40 दिवसांचा अनुभव घेण्यासाठी रानात नेले. प्रभू येशू मसीहा, देवाचा पुत्र, विश्वाचा निर्माता, महान मी, परमपवित्र त्रिएकातील दुसरी व्यक्ती, प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा अशा खडतर प्रसंगातून का जातो? प्रभू येशूला सैतानाच्या परीक्षेला का सामोरे जावे लागते? प्रभू येशूने हे सर्व केले आपणास मार्ग दाखवण्यासाठी. या जगामध्ये प्रत्येकाच्या विश्वासाची परीक्षा होईल आणि आपण त्या विश्वासामध्ये टिकून राहिले पाहिजेत. सैतान प्रत्येकाला मोहामध्ये पाडेल. वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या घेऊन तो आपल्या ठाई येईल आणि आपणास देवाविरुद्ध पाप करण्यासाठी प्रवृत्त करेल. सैतान आपणास संपत्तीचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा मोह देईल आणि आपणास देवापासून दूर नेईल.
प्रभू येशूने देवाच्या वचनाने सैतानाच्या मोहाचा पाडाव केला आणि त्याच्यावर विजय मिळवला. परमेश्वर आपणास देखील तसेच करण्यासाठी मार्ग दाखवत आहे. मोहपापांची आणि पापांनी भरलेल्या या जगात आपण सैतानाच्या मोहाला बली पडू नये, तर परमेश्वराच्या दिव्य शब्दांनी त्याचा पाडाव करून त्याच्यावर विजय मिळवावा. म्हणून या उपवास काळात ख्रिस्त सभा आपणास साद घालत आहे.